नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
हे बघा, मी ह्याबद्दल खूप स्पष्ट आहे. आयुक्त हे I S officer आहेत. आपल्या महापालिकेला कित्येक वर्ष सनदी अधिकारी, I S officer असले अधिकारी प्राप्त झाले नव्हते, ते आता झालेले आहेत. अपेक्षा हीच आहे की खालच्यापासून वरच्या स्तरापर्यंत कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, त्याला आवाका आणला पाहिजे. जर खालच्या स्तरावर भ्रष्टाचार कमी झाल्याचे रिपोर्ट येतात, मात्र आता वरच्या पातळीवर भ्रष्टाचार सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. मी पालकमंत्र्यांनाही विनंती करणार आहे का लवकरच आम्ही बैठक त्या बाबतीत घेतोय. दोन्ही आमदार, विधान परिषदेचे आमदार त्यांनाही घेऊन बसणार आहे. घरपट्टीबद्दल लोकांच्यात खूप रोष आहे. आयुक्तांनी शब्द दिला आहे की जोपर्यंत बैठक होऊन नवीन घरपट्टीची जी बिलं जाणार आहेत ती जाणार नाहीत जोपर्यंत चर्चा घडत नाही. बिलं नाही गेली, असेसमेंट गेले, बिल नाही गेलं, असेसमेंट गेले.
तुमची ज्या दिवशी बातमी छापून आली काय
तुमचं बिल किती होते तर सांगितले, तुम बिल दिलेलं नाही.
नोटीस दिली, बॉम्बच टाकले.
नाही, म्हणजे बिलं दिलेलं नाही कुठली. आता बिलं दिल्याशी भरा लागत नाही. आता तुम्हाला फक्त कळवलेलं आहे की तुमचं एवढं झालेलं आहे. ते प्रत्येकाचं सम एक्सप्लेन केल्याशिवाय, स्पष्टीकरण दिल्याशिवाय, ते मीटिंगमध्ये आम्हाला एक्सप्लेन केल्याशिवाय ते बिल कुठलंही देणार नाहीत, हे त्यांनी आम्हाला शब्द मला शब्द दिलेला आहे आणि मी त्यांना सांगितलेलं आहे कुठल्या परिस्थितीने देऊ नये, त्यामुळे म्हणून त्यांनी शब्द दिला आहे. चौकशी त्यांची चालू आहे, सर्वे चालू आहे, त्याला अडथळा कोणी करू नये अशी त्यांची विनंती आहे. तर मी जनतेला करतो, कुठल्या प्रकारची अडवणूक आपण सर्वे बाबतीत करू नये. जर खरोखरच आपण घर जादा बांधलं असेल तर त्याबाबत कर भरायला आपण विरोध करू नये, कारण ह्या करातनं आपलाच विकास होणार आहे. अजून खूप मुद्दे आहेत. वारणा उद्भवचा सुद्धा मोठा मुद्दा आहे, खूप लोकांची मागणी आहे. महापालिकेत रस्त्याचाही विषय आहे. कोल्हापूरचे सगळे रस्ते हे कॉन्क्रीट झालेले आहेत, आपण त्याबाबत मागे आहे. कोल्हापूर जिल्हा क्षेत्रफळात आपल्या निम्मा आहे, आपण दुप्पट असून आपल्याकडे कोल्हापूरच्या फक्त चाळीस टक्केच उत्पन्न प्राप्त होते. कॅपिटल व्हॅल्यू बेस्ड घरपट्टीला जायचं का, हाही एक प्रमुख विषय आहे, तोही आपल्याला हाताळायला लागणार आहे. तर तो हे सगळे विषय आम्ही एकत्रित सर्व आमदार लोकप्रतिनिधी बसून निर्णय घ्यावा लागणार आहे. पण मी तुम्हाला आश्वासित करतो की कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार समोर येत असेल तर तो सहन केला जाणार नाही, मग तो कुठल्याही पातळीवर असो, तो मोडून काढला जाईल.